हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी एक नवीन पदार्थ नाश्त्यासाठी बनवणार आहोत. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. काय मॅगी आणि पास्त्याला सुद्धा ते मागे सोडेल, इतकी छान अशी भन्नाट रेसिपी आहे. आणि तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा तर नक्कीच करू करून खाल, इतकी टेस्टी अशी आपली ही रेसिपी आहे. नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेसाठी सुद्धा तुम्ही हे करून मुलांना आवडीने मुलं खातील. तर हे पहा, दोन बटाटे मी छोटे बटाटे घेतले आहे. तर मोठा असेल तर तुमच्याकडं तर तुम्ही एकच घेऊ शकता. तर हे असं बघा, असं हाताने किंवा चमच्याने तुम्ही मॅश करू शकता. फक्त एवढंच की त्याच्यात गाठ राहिली नाही पाहिजे. छान असं मॅश करून घ्यायचे. हे पहा, झालेलं आहे आपलं हे. तर हे पहा, आपला बटाटा मॅश झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे पहा, मी दोन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. एक चमचा आरारोट पावडर घातलेली आहे किंवा आपलं कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे. पाणी न घालता आपल्याला याचं घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बटाट्याचा ओलसरपणा असतो ना, त्याच्यातच आपलं पीठ मळवून होतं. तर हे पहा, आपला असा गोळा तयार झालेला आहे. आता हे दोन मिनिट असंच ठेवूया जरा. तर हा पहा, आपला गोळा तयार झालेला आहे. थोडं तेल लावून त्याला मळून घेऊया. छान असा आपला चपाती एवढा उंडा घ्यायचा आहे. त्याला गव्हाचं पीठ लावून आपण लाटून घेणार आहोत. हे पहा, चपाती आणि पातळ करायचं नाहीये आणि खूप जाड पण करायचं नाहीये. तोपर्यंत मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा, आपलं लाटून झालेलं आहे. खूप जाड पण नाही केलेलं. आणि त्याला आपण बघा आता ह्या पद्धतीने हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे. अशी छान अशी डिझाईन उठली पाहिजे.
हे पहा, छान अशी डिझाईन उठलेली आहे. खूप छान लागते बटाट्याची रेसिपी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. खालीपर्यंत डिझाईन नाही गेली पाहिजे एकदम, जास्त पण नाही दाबायचं, नाही तर कट होतं. हे पहा, आता झालेलं आहे. आता पहा, उभे काप केलेले आहे. आता आडवे करून घ्यायचे. हे पहा, आता हे काप करून झालेले आहेत असे. आता तुम्हाला एक पीस उचलून दाखवते. हे पहा, ह्या पद्धतीने त्याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने आता सर्व मी असंच बनवून घेते. तर हे पहा, आपलं संपूर्ण आता बनवून झालेलं आहे. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतरच सोडायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर थोडंसं आपण त्याच्यात तेल घालूया. एक चमचा तेल घालायचे. उकळी आल्यानंतरच आपल्याला सोडून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व आपलं सोडून झालेलं आहे. आणि दोन ते तीन मिनटं आपण त्याला असं शिजू द्यायचं आहे. तर हे पहा, आपले तीन मिनटं झालेले आहे. बघा, ते शिजून वरती आलेलं आहे. ते आता आपण काढून घेणार आहोत. त्यातलं पाणी काढून घेतो. तोपर्यंत कढई ठेवूया गरम करायला.
तर हे पहा आपण पाण्यातून काढून घेतलेले आहे. पहा आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. थोडीशी मोहरी घालूया आपण, ती तडतडून द्यायची आपल्याला आता. आता कांद्याची पात घालू. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालू. आपण हे कांद्याची पात घातली त्याच्यासाठी चिली फ्लेक्स घालायचं, तुमच्याकडे पाय तुम्हाला घालायचं असेल तर. तर आमच्याकडे लहान मुलं खाणारे म्हणून मी घालत नाहीये. थोडे पांढरे तीळ घालायचे, थोडा एक चमचा सोया सॉस घालायचा आहे, थोडी हळद घालूया. आता हे टाकून देऊ. हे पहा आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोज रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा आपलं रेडी झालेलं आहे, किती छान असं दिसतं पण आहे. आपली ही रेसिपी तयार.